Kanya Rashi 17 ते 23 नोव्हेंबर 2025 Saptahik rashifal. Kanya Rashi या आठवड्यात चंद्र आणि शुक्र यांच्या युतीमुळे कलानिधी योग निर्माण होत आहे. त्याच्या शुभ प्रभावामुळे कला, संगीत आणि सर्जनशीलता क्षेत्रातील व्यक्तींना विशेष फळ मिळेल. चला तर मग जाणून घेऊया Kanya राशीसाठी हा नवीन आठवडा कसा असेल. Kanya राशीच्या लोकांसाठी हा आठवडा त्यांच्या योजना प्रत्यक्षात आणण्याचा आहे. कामात यश आणि आदर मिळेल. आर्थिक कल्याण चांगले राहील. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम आयोजित केला जाऊ शकतो. वैवाहिक सौहार्द कायम राहील. आरोग्य सामान्य राहील, जरी मानसिक ताण टाळणे महत्त्वाचे आहे. हा आठवडा गेल्या आठवड्यापेक्षा अधिक शुभ आणि फायदेशीर राहील. तुम्ही तुमच्या सर्व जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडू शकाल. जर तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवण्याचा विचार करत असाल तर असे करणे फलदायी ठरेल. या आठवड्यात तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. नोकरी करणाऱ्यांवर अतिरिक्त जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात. तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील उदयास येऊ शकतात. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. या आठवड्यात तुम्हाला कुटुंबातील सर्व सदस्यांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. त्यांच्या मदतीने तुम्हाला महत्त्वपूर्ण यश मिळेल. साधेपणा ही तुमची सर्वोत्तम रणनीती आहे. एक यादी, एक कॅलेंडर, बजेट पुरेसे आहे. गती निर्माण करण्यासाठी कोणतीही प्रलंबित कामे पूर्ण करा. मूलभूत आरोग्य सवयी सुधारा. वेळेवर जेवा, हलके फिरा आणि पुरेसे पाणी प्या. परिपूर्णतेचा पाठलाग करण्याऐवजी कामावर थेट मदत मागा. नातेसंबंधांमध्ये स्पष्टता आणा, सीमा निश्चित करा आणि पर्याय सुचवा. आठवड्याच्या शेवटी स्वच्छता, संघटन आणि नियोजन करण्यासाठी वेळ काढा. हे तुमची ऊर्जा स्थिर करेल. Kanya राशीला या आठवड्यात चांगले लाभ मिळतील. या काळात तुम्हाला निर्णय क्षमता व ध्येयवादी अनुभव येतील. तुम्हाला काही ठिकाणी लवचिकता, संयम आणि वास्तवाची जाणीव ठेवावी लागेल. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि पुढे जा. या आठवड्यात कामात उत्तम संधी मिळतील. कामाच्या ठिकाणी आपले कौशल्य दाखवू शकाल. तुम्ही वरिष्ठांचा विश्वास मिळवण्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला काही नवीन जबाबदाऱ्या मिळतील, पण कार्यालयीन राजकारणापासून दूर राहा. तुम्हाला व्यवसायात विस्ताराच्या संधी मिळू शकतात. आधीचे व्यवहार पूर्ण होतील. Kanya राशीची आर्थिक स्थिती चांगली राहील. गुंतवणुकीसाठी काळ फायदेशीर ठरेल, पण मोठे खर्च उद्भवू शकतात. तुम्हाला महत्त्वाचे कार्य पूर्ण करण्यात यश मिळेल. नवीन कर्ज घेण्याची घाई करू नका. तुमच्या बचतीवर लक्ष ठेवावे लागेल. तुमचा नफा वाढेल. Kanya राशीचे आरोग्य चांगले असेल तरी लहान सहान तक्रारी जाणवू शकतात. तुम्हाला गॅस, अपचन, डोकेदुखी व थकवा जाणवेल. त्यामुळे मसालेदार अन्न खाणे टाळा आणि नित्यचालना वाढवा. नियमित व्यायाम करा, यामुळे ताजेतवाने वाटेल. Kanya राशीच्या कुटुंबात आनंदी वातावरण राहील. घरात पूजा किंवा छोटासा कार्यक्रम होऊ शकतो. नातेवाईक भेटू शकतात. पालकांचे महत्त्वाचे मार्गदर्शन मिळेल. नातेवाईकांशी मतभेद टाळावेत. भावंडांशी प्रेमळ संवाद वाढेल. Kanya राशीच्या विद्यार्थ्यांना आठवडा शुभ असेल. तुम्हाला उच्च शिक्षणाची संधी मिळेल. तुमच्या अभ्यासात प्रगती दिसून येईल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनी मनाची एकाग्रता वाढवावी. तुम्हाला नवीन विषयात रस निर्माण होईल. तुमच्या ज्ञानात भर पडेल. Kanya राशीच्या प्रेमजीवनात नाते मजबूत होईल.
प्रेमात सकारात्मक घडामोडी घडतील. तुमच्या जोडीदाराशी संवाद वाढेल. जुने गैरसमज दूर होतील. वैवाहिक जीवनात दोघांनी मिळून निर्णय घेतल्यास सर्व सुरळीत पार पडेल. एकमेकांना वेळ द्या. Kanya Rashi आठवड्याच्या सुरुवातीला या वृश्चिक अमावस्येसोबत सर्जनशील ऊर्जा वाहत आहे, जी पुढील आठवड्यात तुमच्या अपेक्षांसाठी सूर निश्चित करते. गुरुवारी चंद्र धनुराशीत प्रवेश करतो, ज्यामुळे एक अद्भुत नवीन सुरुवात होते. हा उत्सव साजरा करण्याचा काळ आहे. हे चक्र पुढील 6 महिन्यात तुम्ही घेऊ शकता असा एक नवीन मार्ग दर्शविते, परंतु ते तुमच्या श्रमाचे फळ देखील दाखवत आहे, विशेषतः अलीकडच्या ग्रहण हंगामानंतर. जेव्हा आठवड्याच्या शेवटी चंद्र मकर राशीत असतो, तेव्हा त्यांच्यातील चंचल आणि खेळकर ऊर्जा इतरांसोबत अधिक आरामदायी वेळ घालवते. अविवाहित लोक नवीन संभाव्य जोडीदारांना सहजपणे भेटू शकतात आणि नातेसंबंधात असलेले लोक त्यांच्या जोडीदाराशी अधिक खोलवर नाते जोडू शकतात. Kanya राशीच्या लोकांसाठी हा आठवडा योजना आणि अंमलबजावणी करण्याचा आहे. कार्यात यश मिळेल आणि मानसन्मान वाढेल. आर्थिक स्थिती चांगली राहील. कुटुंबात एखादा शुभ प्रसंग होऊ शकतो. वैवाहिक जीवनात समन्वय राहील. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीनेही हा आठवडा Kanya राशीच्या लोकांसाठी अनुकूल राहील. Kanya राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये लक्षणीय यश किंवा कामगिरी मिळवण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुमचे काम कामात यशस्वी होईल आणि तुम्ही तुमच्या विरोधकांवर विजय मिळवाल. आठवड्याच्या पहिल्या 6 माहीत घरी काही शुभ किंवा शुभ घटना घडण्याची शक्यता आहे. या काळात कुटुंब आणि प्रियजनांकडून वारंवार भेटी होतील. गृहिणी धार्मिक कार्यात व्यस्त राहतील. तुमची मानसिक शांती वाढेल. प्रेमसंबंध मजबूत होतील. तुमच्या जोडीदारासोबत दर्जेदार वेळ घालवण्याच्या संधी तुम्हाला मिळतील. Kanya Rashi हा आठवडा सर्व क्षेत्रांमध्ये अचूकता आणि सजगतेबद्दल आहे. 17 नोव्हेंबरपासून सुरू होणारे तारे तुमच्या कामात बारकाईने लक्ष देण्यावर भर देतात, सुधारणा आणि प्रगतीसाठी संधी देतात. सहयोगी प्रकल्पांना तुमच्या संघटनात्मक कौशल्यांचा फायदा होतो. उत्पादकता वाढते. आर्थिक बाबींची छाननी आवश्यक असते. अपघात टाळण्यासाठी सर्व व्यवहार पारदर्शक असल्याची खात्री करा. तुमचा स्वामी ग्रह बुध तुमच्या संवादात्मक क्षमता वाढवतो, चर्चेत स्पष्टता वाढवतो. तुमच्या विचारशील दृष्टिकोनातून वैयक्तिक संबंध फुलतात, ज्यामुळे सखोल संबंध निर्माण होतात. आठवड्याच्या मध्यापर्यंत आत्मनिरीक्षण, क्रियाकलाप वैयक्तिक आकांक्षामध्ये अंतर्दृष्टी प्रगट करतात. ध्येय निश्चित करण्यासाठी या वेळेचा वापर करा. जसजसे वीकेंड जवळ येत आहे, तसतसे शरीर आणि मन दोघांनाही पोषण देणाऱ्या आरोग्य दिनचर्यांवर लक्ष केंद्रित करा. कल्याण वाढवा. वैश्विक ऊर्जा तुमच्या वातावरणाचे संगोपन करण्यास अनुकूल आहे, म्हणून नवीन दृष्टिकोनासाठी सर्जनशील पुनर्बांधणी करण्याचा विचार करा. विशेषतः 22 तारखेला संयम आणि अनुकूलता स्वीकारा, कारण अनपेक्षित परिस्थिती शांत आणि लक्ष केंद्रित करण्याच्या तुमच्या क्षमतेची चाचणी घेतात. Kanya Rashi या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक 4 असेल आणि भाग्यवान रंग हा मऊ हस्तिदंत असेल. या आठवड्याचा संदेश आहे की साधेपणा स्थिरतेकडे नेतो. एकंदरीत पाहता Kanya राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.